नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओ लिंबोनी कलम याविषयी पाहणार आहोत. यामध्ये आपण लिंबोनीवरती गुट्टी कलम हा आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि घरच्या घरी एका झाडापासून आपण भरपूर प्रमाणामध्ये आपण झाडं कशी तयार करू शकतो हेच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा कलम केल्यानंतर आपल्याला साधारणपणे 30 ते 40 दिवसामध्ये आपल्याला घरच्या घरी रोपटं अशा पद्धतीने तयार होते. तर हा व्हिडिओ कशा पद्धतीने करायचा हे पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा की जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम झाडाची निवड ही करून घ्यायची. झाड साधारणपणे 1 ते 2 वर्ष जुने झाड पाहिजे आणि झाडावरती काडीची देखील निवड आपण चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. त्यानंतर काडी निवडते वेळेस जरा पेन्सिलच्या आकाराची आपण काडी ही बघितली पाहिजे. आपण मिश्रण त्याला बांधण्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य, तर बांधण्यासाठी दोरी, चाकू आणि पॉलिथिनची पिशवी. त्यानंतर हे मिश्रण जे आपण बघत असाल यामध्ये आपण शेणखत, काळी माती आणि जी आपली लाकडाची राख असते हे 3 मिश्रण आपण तयार केलेत आणि हे चांगल्या पद्धतीने पाणी ओतून ओले करून घ्यायचे आणि चुरून घ्यायचे, म्हणजे जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने करून घ्यायचे. अशा पद्धतीने जेवढं आपल्याला लागेल तेवढंच आपण त्याचं काढून घ्यायचं. त्यानंतर आपण काय करायचं, तर जी बी आपण काडी निवडलेली पेन्सिलच्या आकाराची आपण काडी निवडायची, तिचे काटे फिटे पानं बाजूला काढायची, जास्त प्रमाणात लई मोठे देखील चालते, परंतु लहान साईजची निवडल्यानंतर कलम फुट जरा लवकर फुटतो. त्यानंतर आपण उभा त्याच्यावरती काप करून घ्यायचा. उभा म्हटलं तर बांगडीच्या साह्याने गोल काप हा करून घ्यायचा. वरच्या साईडला एक काप करून घ्यायचा आणि खालच्या साईडला एक काप करून घ्यायचा. काप हा जरा सावकाश पद्धतीने घ्यायचा, कारण की जी लिंबूनीच्या झाडावरची साल असते ती साल थोडी कवसर असते, त्यामुळे जास्त प्रमाणात फाटण्याची शक्यता असते आणि आपली जी काडी निवडलेली ही काडी देखील खराब होण्याची जरा शक्यता जास्त असते, त्यामुळे काळजीपूर्ण आपण घ्यायचं. त्यानंतर आपण उभा एक काप घ्यायचा दोन्ही जे गोल आपण कापणी केली त्याच्या मधोमध, की जेणेकरून आपली साल काढते वेळेस साल ही चांगल्या पद्धतीने निघेल. आपण बघू शकता नखाच्या साहाय्याने देखील चांगल्या पद्धतीने साल ही निघते. साल बाजूला काढल्यानंतर आपण काय करून घ्यायचे, तर चाकूच्या साहाय्याने जी घास त्याला घासून घ्यायचे काडीला चांगल्या पद्धतीने, कारण की त्यामधले राहिलेलं जे साल असते ती साल पूर्णपणे सपाट होईल. त्यानंतर जे बी आपण मिश्रण तयार केलं आहे ते मिश्रण घ्यायचं आणि जी बी आपण पॉलिथिन घेतलेली, पॉलिथिन कोणची साखरेची पिशवी असली तरी चालते, अशा पद्धतीची घ्यायची. त्याच्यावरती जेवढं आपल्याला लागेल तेवढंच आपण जे तयार केलेलं आहे ते घ्यायचं आणि ज्या जागेवरती आपण साल काढलेली त्या जागेवरती त्याला त्याची बांधणी करायची. बांधणी करत असताना काय काळजी घ्यायची, तर जे बी आपण काप घेतलेला तो काप मोकळा नाही राहिला पाहिजे की जेणेकरून नंतर त्याच्यावरती बुरशी येईल. पूर्णपणे त्याच्यावरती मातीने म्हणजे मिश्रण ते चांगल्या पद्धतीने बांधणी करून घ्यायची आणि त्याला पॉलिथिनने आवळून घ्यायची. आवळून घेतल्यानंतर आपण काय करायचं, जर दोरीच्या साह्याने आपण अगोदर ती वरच्या साईडला आपण त्याची बांधणी करून घ्यायची. चांगल्या पद्धतीने पॅक पद्धतीने आपण त्याची बांधणी करून घ्यायची. बांधणी केल्यानंतर आपण पूर्ण त्या वरतून बांधणी केल्यानंतर त्यानंतर खालच्या साईडला देखील आपण बांधणी ही करून घ्यायची. बांधणी करते वेळेस थोडं सावकाश पद्धतीने करा, कारण की बांधणी करते वेळेस काय होतं, जे बी आपण मिश्रण बांधलेलं आहे ते खाली वरीच सरकतं आणि ज्या जागेवरती आपण काप घेतलेला आहे त्या जागेवरती जर मिश्रण नाही राहिलं तर आपला कलम हा फेल होण्याची जरा जास्त प्रमाणामध्ये शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण कलम करायचा. कलम हा साधारणपणे 35 ते 40 दिवसामध्ये फुटतो. फुटल्यानंतर आपण त्याला पॉलिथिनच्या पिशवीमध्ये कट करून त्याची लागवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोडत असतो. आत्ता दुसरा एक आपण व्हिडिओ एक तयार केला आहे, हाच कलम आहे परंतु पेरूवरती कशा पद्धतीने करायचा हे देखील त्यामध्ये सांगितले. तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.